बाईचा आवाज, बाई संग बोलायला लागला परत.
बाई मेला मुर्दा, कमवायची अक्कल नाही, पण माझ्या पगाराचं पैक घेतलंय. आता ह्याची कणिकच मऊ करते, आता ह्याला दाखवतेच.
सकाळ सकाळ कोणाला फोन केलाय, कुठली बाईला बघतेच आता, सोडत नाही. ओ सरपंच, काय झालं सकाळ सकाळ नरडत आणायला?
मी
कोणत्या बाईला हाका मारत होता?
मी नाही, कुठली बाई नाही. अरे मी कुठलं बाई हाका मारली? बाबा हाका मारली नाही मारली, मी नाही मारली.
नाही नाही
असं आहे, ही समाजसेवा ना तिकडे पंचायतीत करायची, इकडे घराकडे नाही आणायची. मी आपण सरपंचाची बायको आहे म्हणलं. काय रे बाब्या,
काय नाही काय नाही. अहो आपलं मालक बाय माणूस म्हटलं की जरा.
घशातनं लय आवाज निघतोय तुमच्या. बाब्या, खरं खरं सांग कोण आलं होतं? मी माझ्या कानानं बाई माणसाचा आवाज ऐकलाय.
अहो ते हे ते त्या सुमनबाई आल्या होत्या.
सुमन आली होती वय? मग मला ना भेटताच कशी गेली ती?
हे आपलं मालक.
तुमचं ना मुर्दाच पाडील एक बाई माणूस. तुमच्या भीतीनं कोण बाई येई नाही, कोण बाई येईना. हा चाललंय का तुमचं? तुमचं सोडणार नाही आज, जीव घेते तुमचा. हा कुठे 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 पळणार? हा देवा, माझ्याच नशिबी काय आहे? काय करावं याला, काय करावं, काय करावं?
बाब्या
कितीदा सांगितलं सुधरा, कितीदा सांगितलं सुधरा.
वाजव बाब्या.
हा एवढं सरपंच असून पण असलं वागणं तुमचं कधी सुधारणार? देवा, माझ्याच नशिबी काय बरं असलं आलंय. काय करू याला मी आता? कुठे काय करू, काय करू? कसं काय नको मारू, दरवेळेस आपलं तेच तेच चाललंय नुसतं. माझी चपाती गेली तिकडे गावाला.
लय निबार मारला वा बाब्या.
हा.
बाहेर कुठं कळून देऊ नको बाबा.
नाही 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 सरपंच नाही. लय मारलं का?
लय निबार मारलं बुवा, पॅकेटच मोडलं माझं बुवा. I. I, I, I.
लय लागलं.
चल, मुर्दा बसला तुझा. मला वाचवायला काय आलं तुला? मारलं मला.